राज्यात पुन्हा पावसाळी वातावरण सक्रिय. बंगालच्या उपसागरातील कमी दाबाच्या क्षेत्राचा प्रभाव वाढला. दक्षिण महाराष्ट्र आणि कोकणात पावसाचा जोर अधिक वाढणार. मराठवाडा व विदर्भात देखील विखुरलेल्या सरींची शक्यता. तर नमस्कार, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओची माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. राज्यातून मान्सूनचं परतीचा प्रवास झाल्यानंतर आता परत पावसाच्या पुनरागमन झाले असून येत्या चोवीस तासात हवामानात मोठे बदल अपेक्षित आहेत. बंगालच्या उपसागरात श्रीलंकेच्या पूर्वेला तयार झालेले कमी दाबाचे क्षेत्र आता अधिक सक्रिय झाले असून त्याचा संभाव्य मार्ग आणि तीव्रतेमुळे राज्यात पावसासाठी पोषक वातावरण निर्माण होत आहे. या प्रणालीसोबतच अरबी समुद्रात कमी दाबाचे क्षेत्र टिकून असल्याने राज्यात पूर्वेकडील बाष्पयुक्त वाऱ्याचा प्रभाव हा वाढला आहे. बंगालच्या उपसागरातील प्रणालीचा प्रवास कसा असेल ते पाहूया. बंगालच्या उपसागरात तयार झालेले कमी दाबाचे क्षेत्र हे उद्यापर्यंत तीव्र कमी दाबाचे क्षेत्रात रूपांतरित होणार आहे. त्यानंतर परवा म्हणजे तेवीस ऑक्टोबरला त्याचे रूपांतर डिप्रेशनमध्ये होऊन ते चेन्नईच्या किनारपट्टीजवळ पोहोचण्याची शक्यता आहे. या प्रणालीचा संभाव्य मार्ग तामिळनाडू आणि आंध्र प्रदेशच्या किनारपट्टीवरून कर्नाटक मार्गे अरबी समुद्रात पोच पुन्हा प्रवेश करण्याचा शक्यता आहे. यामुळे पुढील काही दिवस दक्षिण भारतावर जोरदार पाऊस अपेक्षित आहे. तर राज्यात कुठे कुठे आणि कसा पाऊस पडणार आहे ते पाहूया. बंगालच्या उपसागरातील प्रणालीमुळे राज्यात पूर्वेकडून येणाऱ्या वाऱ्यांचा वेग वाढला असून हवेचे बाष्प प्रमाण वाढले आहे. त्यामुळे पुढील चोवीस तासात या भागामध्ये पावसाची शक्यता जास्त असणार आहे. तर कोकण आणि दक्षिण महाराष्ट्र या विभागाचा बघूया आपण. रत्नागिरी जिल्हा, सिंधुदुर्ग जिल्हा, कोल्हापूर जिल्हा, सांगली जिल्हा, सातारा जिल्हा आणि पुणे जिल्ह्याच्या पूर्व भागात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. या भागात विजांच्या कडकडाटासह मध्यम ते जोरदार सरींची शक्यता आहे. बेळगाव आणि गोवा परिसरात देखील पावसाचा जोर अधिक राहण्याची शक्यता आहे. तर मराठवाडा आणि विदर्भ या भागात पाहायला गेलं तर सोलापूर, धाराशिव, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली, परभणी आणि अमरावतीच्या काही भागात या जिल्ह्याच्या काही भागात विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. येथे सार्वत्रिक पाऊस नसला तरी काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह सरी कोसळू शकतात. तर उत्तर महाराष्ट्रात पाहायला गेलं तर उत्तर महाराष्ट्रात पावसाचा प्रभाव कमी असणार आहे. जळगावचा पूर्व भाग तसेच धुळे, नाशिक, नंदुरबार, ठाणे, पालघर, मुंबई या भागांमध्ये हवामान कोरडे राहण्याची शक्यता आहे. मात्र स्थानिक ढगनिर्मिती झाल्यास तुरळक ठिकाणी पावसाच्या सरींची हलक्या ते मध्यम स्वरूपात पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर काही ठिकाणी पडणार पण नाही. म्हणजे सध्या राज्यातील पावसासाठी पोषक वातावरण तयार झाले असून विशेषतः दक्षिण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी पिकांच्या काढणीचे नियोजन व हमा हवामानाचा अंदाज पाहूनच करावे.
जर तुम्हाला आपल्या व्हिडिओची माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.